महिलांच्या या 9 चुका घरात आणतात भयंकर गरिबी आणि कंगाली. हे हलक्यात घेऊ नका, नाहीतर दारिद्र्य कधीच पाठ सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जी महिला रात्री झोपताना पाय धुते, घरातील स्त्री जर झोपताना रडत असेल तर मित्रांनो, महिलांनी रात्री झोपण्यापूर्वी चुकूनही करू नयेत या 9 गोष्टी, नाहीतर पैसा घरातून निघून जातो. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण तुम्ही रात्री झोपण्याआधी नकळत करत असलेली एक छोटीशी चूकसुद्धा तुमच्या घरातील पैसा अडवते, बरकत थांबवते, लक्ष्मीला दारातच रोखते आणि वर्षानुवर्षे मेहनत करूनही पैसा हातात टिकत नाही. यामागे कारण बनते. आणि विशेष म्हणजे या चुका बहुतांश महिलांकडून रोज घडतात, पण कोणीच सांगत नाही. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक मुलीने आणि प्रत्येक आईने शेवटपर्यंत ऐकणे फारच गरजेचे आहे. आपल्या शास्त्रात आणि अनुभवानुसार घराची ऊर्जा रात्री झोपण्यापूर्वी सर्वात जास्त संवेदनशील असते. त्यावेळी केलेली चूक थेट लक्ष्मीच्या प्रवेशावर परिणाम करते. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अशा 9 गोष्टी ज्या महिलांनी रात्री झोपण्याआधी कधीही करू नयेत, नाहीतर पैसा घरात येणे बंद होतो, आलेला पैसा अडकतो, खर्च वाढतो आणि सुख शांती निघून जाते. मित्रांनो, पहिली चूक म्हणजे महिलांनी रात्री झोपण्याआधी स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवणे. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णेचे स्थान आहे आणि अन्नपूर्णा प्रसन्न असेल तरच लक्ष्मी स्थिर राहते. पण अनेक महिलांचा दिवस थकवणारा असल्यामुळे रात्री उरलेली भांडी तसेच ठेवली जातात, ओटा अस्वच्छ राहतो, गॅसजवळ अन्न सांडलेले असते आणि अशा अवस्थेत झोप घेतली जाते. पण ही सवय घरातील धनप्रवाह थांबवते, कारण रात्री स्वयंपाकघरात साठलेली नकारात्मक ऊर्जा थेट पैशांवर परिणाम करते आणि हळूहळू घरात पैसा टिकत नाही. शास्त्र सांगते की झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर लक्ष्मी त्या घरात रात्रभर थांबत नाही आणि सकाळी उठल्यावर कारण नसताना खर्च वाढलेले दिसतात. दुसरी चूक, रात्री झोपण्यापूर्वी केस मोकळे ठेवणे. अनेक महिलांना मोकळे केस ठेवून झोपण्याची सवय असते, पण केस म्हणजे स्त्रीची ऊर्जा आणि रात्री मोकळे केस ठेवल्यास नकारात्मक शक्ती लवकर आकर्षित होतात, ज्याचा थेट परिणाम मानसिक अशांतीवर आणि आर्थिक निर्णयांवर होतो आणि त्यामुळे पैसा येऊनही चुकीच्या ठिकाणी खर्च होतो किंवा अडकतो. जुने जाणकार सांगतात की रात्री झोपताना केस सैल वेणीमध्ये बांधले तर स्त्रीची ऊर्जा सुरक्षित राहते आणि घरातील लक्ष्मी स्थिर राहते.
तिसरी चूक म्हणजे झोपण्याआधी रडणे, तक्रार करणे किंवा नकारात्मक बोलणे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जे बोलता ते थेट तुमच्या अवचेतन मनात साठते आणि तेच पुढील दिवसाचे वास्तव बनते. त्यामुळे झोपण्याआधी सतत पैशाची चिंता, कर्जाची भीती, नवऱ्याबद्दल तक्रार किंवा आयुष्याबद्दल नाराजी हे व्यक्त केल्यास घरात नकारात्मक कंपनं तयार होतात आणि लक्ष्मी अशा वातावरणात राहू शकत नाही. शास्त्र सांगते की लक्ष्मीला आनंद, समाधान आणि सकारात्मक स्त्री ऊर्जा फार प्रिय असते. चौथी चूक म्हणजे रात्री झोपण्याआधी घराचा मुख्य दरवाजा अस्ताव्यस्त ठेवणे. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीचा प्रवेशद्वार आणि अनेक घरांमध्ये रात्री दरवाजाजवळ चप्पल, कचरा, पाण्याच्या बाटल्या किंवा निरुपयोगी वस्तू पडलेल्या असतात. पण अशा स्थितीत लक्ष्मी घरात येत नाही आणि आलेली लक्ष्मीही परत फिरते. रात्री झोपण्याआधी मुख्य दरवाजा स्वच्छ असेल तर घरात पैसा टिकतो आणि सकाळ सकारात्मक सुरू होते. पाचवी चूक आहे मित्रांनो, रात्री झोपण्याआधी पर्स किंवा पैशांची जागा अस्ताव्यस्त ठेवणे. महिलांची पर्स म्हणजे तिची आर्थिक ऊर्जा असते, पण अनेक महिला रात्री पर्स कुठेही फेकून देतात. नोटा अस्ताव्यस्त असतात, नाणी सांडलेली असतात आणि अशा स्थितीत पैशाची ऊर्जा कमजोर होते. शास्त्रानुसार रात्री झोपण्याआधी पर्स नीट ठेवली तर खर्च नियंत्रणात राहतो आणि उत्पन्नाचे मार्ग उघडतात. इथेच भाग एक थांबतो, कारण पुढील भागात अजून गंभीर चुका आणि त्यांचे परिणाम सांगणार आहोत, जे बहुतेक महिलांना माहीतच नसतात. आता आपण त्या चुका पाहणार आहोत ज्या फारच सूक्ष्म आहेत, पण त्यांचा परिणाम थेट घरातील पैसा, सुख, शांती आणि स्त्रीच्या नशिबावर होतो. आणि याच चुका केल्यामुळे अनेक घरांमध्ये पैसा येतो पण टिकत नाही, मेहनत होते पण फळ मिळत नाही आणि स्त्री असूनही घरात मान सन्मान कमी होत जातो. सहावी चूक, रात्री झोपण्याआधी देवघरात दिवा विझवून किंवा अस्ताव्यस्त ठेवून झोपणे. अनेक महिलांना वाटते दिवा विझवला तरी काही फरक पडत नाही, पण देवघर म्हणजे घरातील सर्वात पवित्र आणि ऊर्जेने भरलेले स्थान असते. आणि रात्री झोपण्याआधी देवघरात अस्वच्छता असेल, फुले सुकलेली असतील, अगरबत्तीचे राख पडलेली असेल किंवा दिवा विझवताना मनात चिडचिड असेल तर देवतांची कृपा हळूहळू दूर होते आणि त्याचा पहिला परिणाम पैशावर दिसून येतो. शास्त्र सांगते की देवघर शांत आणि स्वच्छ असेल तर रात्री झोपताना घरावर सकारात्मक संरक्षण राहते आणि लक्ष्मी घर सोडत नाही. सातवी चूक म्हणजे रात्री झोपण्याआधी उशाखाली किंवा पलंगाजवळ मोबाईल ठेवून झोपणे. आजकाल जवळजवळ प्रत्येक स्त्री मोबाईल हातात घेऊनच झोपते, पण मोबाईलमधून निघणारी ऊर्जा मन अस्वस्थ करते, निर्णय क्षमता कमजोर करते आणि नकळत नकारात्मक विचार वाढवते, ज्याचा परिणाम आर्थिक व्यवहारांवर होतो. चुकीचे निर्णय घेतले जातात, फसवणूक होते किंवा पैसा अडकतो. जुने जाणकार सांगतात की मोबाईल झोपताना डोक्यापासून लांब ठेवला तर मन शांत राहते आणि स्त्रीची आर्थिक सूझबूझ वाढते. आठवी चूक आहे मित्रांनो की रात्री झोपण्याआधी घरात झाडू उलटा ठेवणे किंवा झाडू उघड्यावर ठेवणे. झाडू ही केवळ स्वच्छतेची वस्तू नसून ती लक्ष्मीशी जोडलेली आहे आणि अनेक घरांमध्ये रात्री झोपण्याआधी झाडू कुठेही पडलेला असतो, कधी उलटा तर कधी दाराजवळ. पण अशी सवय घरातील पैशाची गळती वाढवते. शास्त्रानुसार झाडू नेहमी आडवा आणि नजरेआड ठेवला पाहिजे, विशेषतः रात्री, कारण झाडू उलटी ठेवणे किंवा उघड्यावर असेल तर लक्ष्मी नाराज होते. नववी आणि सर्वात मोठी चूक म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वतःची किंमत कमी लेखणे. ही चूक कुठल्याही पुस्तकात लिहिलेली नसते, पण तिचा परिणाम सगळ्यात जास्त होतो. अनेक महिला रात्री झोपताना मनातच स्वतःला दोष देतात. मी काहीच करू शकत नाही, माझ्या नशिबातच नाही, माझ्यासाठी पैसा नाही, अशा विचारांसह झोपतात आणि हे विचारच पुढील दिवसाचे वास्तव बनतात. लक्ष्मी आत्मविश्वास, आनंद आणि स्वतःवर विश्वास असलेल्या स्त्रीकडे आकर्षित होते. आता इथे तुम्हाला सांगते तो फारच सोपा पण प्रभावी उपाय. रात्री झोपण्याआधी पलंगावर बसून डोळे बंद करा आणि मनात फक्त एकच भावना ठेवा की मी या घराची लक्ष्मी आहे. माझ्या हातातून जाणारा प्रत्येक पैसा पुन्हा वाढून माझ्याकडे परत येतो. आणि हे शब्द मनात शांतपणे 3 वेळा म्हणा. हा छोटासा उपाय रोज केला तर काही दिवसातच खर्च कमी झालेला दिसेल, अडकलेले पैसे सुटू लागतील आणि घरात शांतता वाढेल. पण अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी बहुतांश महिलांना माहीतच नसते आणि तीच गोष्ट लक्ष्मीला कायम घरात स्थिर ठेवते. आता या अंतिम भागात मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे ज्या फार कमी महिलांना माहीत असतात, पण ज्या महिलांनी या गोष्टी रात्री झोपण्यापूर्वी पाळल्या त्यांच्या घरात पैसा थांबतो, सुख वाढते आणि आयुष्यात नकळत स्थिरता येते. सर्वात आधी आपण जाणून घेऊया रात्री झोपण्याआधी करायची ती गुप्त कृती जी लक्ष्मीला घरात कायमची बांधून ठेवते. रात्री झोपण्याआधी स्वयंपाकघर किंवा देवघरातून थोडेसे तांदूळ घ्या. ते तांदूळ उजव्या हातात धरा आणि मनात कोणतीही मागणी न करता फक्त कृतज्ञतेची भावना ठेवा की आज जे काही मिळाले ते पुरेसे आहे. आणि मग ते तांदूळ घरातच, देवघरात किंवा स्वयंपाकघरातच ठेवून झोपा. हा उपाय फार साधा वाटतो, पण यामध्ये कृतज्ञतेची ऊर्जा असते आणि ज्या घरात स्त्री कृतज्ञ असते त्या घरात लक्ष्मी कायम राहते.
आता दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांनी रात्री झोपताना कोणत्या दिशेने डोके ठेवावे. शास्त्रानुसार महिलांनी शक्यतो दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोके ठेवून झोपावे, कारण या दिशेने झोपल्यास मन शांत राहते, निर्णय स्पष्ट होतात आणि आर्थिक व्यवहारांमध्ये चुका कमी होतात. उत्तर दिशेला डोके ठेवून झोपणे टाळावे, कारण त्यामुळे मानसिक अस्थिरता वाढते आणि पैसा टिकत नाही. तिसरी गोष्ट जी बहुतेक महिलांना दुर्लक्षित वाटते ती म्हणजे रात्री झोपताना पलंगावर किंवा उशीखाली जुनी बिलं, कर्जाची कागदपत्रे किंवा न वापरलेली कागदपत्रे ठेवू नयेत, कारण कागद म्हणजे अडकलेली ऊर्जा आणि ती थेट पैशाच्या अडथळ्याशी जोडलेली असते. चौथी महत्त्वाची सवय, रात्री झोपण्याआधी हात पाय धुणे. ही केवळ स्वच्छतेची सवय नाही, तर दिवसभराची नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची क्रिया आहे आणि ज्या स्त्रीची ऊर्जा स्वच्छ असते तिच्या हातात पैसा टिकतो. पाचवी आणि फारच सूक्ष्म पण प्रभावी गोष्ट, रात्री झोपण्याआधी घरात पूर्ण अंधार ठेवू नका. देवघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ मंद प्रकाश ठेवा, कारण प्रकाश म्हणजे आशा आणि जिथे आशा असते तिथे लक्ष्मी येते. आता या व्हिडिओचा सारांश लक्षात ठेवा मित्रांनो, की रात्री झोपण्यापूर्वी केलेली सवय पुढील दिवसाचे नशीब ठरवते. स्त्री शांत असेल तर घर समृद्ध होते, स्त्री समाधानी असेल तर पैसा टिकतो आणि स्त्री जर सकारात्मक असेल तर लक्ष्मी घर सोडत नाही. जर तुम्ही आजपासून या 9 चुका टाळल्या आणि सांगितलेल्या सवयी पाळल्या तर काही दिवसातच तुम्हाला स्वतः बदल जाणवेल, खर्च कमी होईल, घरात शांतता वाढेल आणि पैशाबद्दलची चिंता हळूहळू कमी होईल. हा व्हिडिओ प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित तुमच्यामुळे कुणाच्या घरात लक्ष्मी थांबेल. जर तुम्हाला अशाच महिलांसाठी खास उपाय, आध्यात्मिक सवयी आणि घरात बरकत आणणारे गुपित जाणून घ्यायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा, मी या घराची लक्ष्मी आहे. मित्रांनो.